नमस्कार मंडळी, आज सराफा बाजारामध्ये सोन्याच्या भावात खूप मोठी खळबळ उडाली आहे. सोन्याचे दर वाढले की कमी झाले? चला पाहूयात आजची झगमगती अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. सध्या ही भारतीय बाजारामध्ये सोन्याचे भाव खूपच वाढलेले दिसून आले आहेत आणि ही भाववाढ मागील आठवड्यापासून सुरू झाली आहे. सध्या चालू असलेली भाववाढ ही सोन्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी भाववाढ आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याने आता ऐतिहासिक दर गाठला आहे. सोने आता एक लाखापेक्षा पुढे सरकले आहे. तसेच चांदीमध्ये सुद्धा आपल्याला ऐतिहासिक भाववाढ पाहायला मिळतच आहे. परंतु गेल्या तीन दिवसापासून सलग सोन्याचे भाव कमी होताना दिसत आहेत. अशातच सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणामध्ये खाली उतरलेले दिसून आले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. चौदा कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार नऊशे त्रेपन्न रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तेचाळीस हजार सहाशे चोवीस रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सहाशे एक रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार आठशे आठ रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार दहा रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव. एक ग्राम बावीस कॅरेटचे सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे वीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार तीनशे वीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार नऊशे रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार एकशे पस्तीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेटचे आजचे सोन्याचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार ऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट आजचे सोन्याचे भाव आहेत एक लाख एक हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सतरा हजार तीनशे रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.